नमस्कार मित्रांनो, आजचा आपला जो व्हिडिओचा विषय आहे की बरीच रुग्ण माझ्याकडं मानसिक आजारावर काहीतरी औषधोपचार करून माझ्या क्लिनिकमध्ये येतात. मित्रांनो, या मानसिक आजारावर औषधी किती घेणं गरजेचं असतं, त्याचे लैंगिक आयुष्यावर काही साईड इफेक्ट होतात का आणि साईड इफेक्ट झाले तर त्यावर उपचार काय आपण करू शकतो, त्याविषयी आज आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून तुम्हाला लैंगिक आयुष्याविषयी सतत मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, मानसिक आजाराचं प्रमाण आजच्या घडीला भरपूर वाढलेलं आहे, कारण की आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आणि कृत्रिम लाईफमध्ये उगीच कोणत्याही कारणावर आपण टेन्शन घेतो आणि मानसिक आजार करून बसतो, कारण की हे कॉम्पिटेटिव्ह युग आहे आणि या कॉम्पिटेटिव्ह युगामध्ये जसं फॉरेनमध्ये मानसिक आजार खूप झालेले आहेत, ते मानसिक आजार म्हणजे त्यांच्याकडे पॅन्डेमिक आहे, ते मानसिक आजारामुळेच परेशान आहे. पण तरी आजच्या घडीला आपल्या इथं नैसर्गिक वातावरण असल्यामुळं आणि एक दुसऱ्या मित्रांची किंवा सोशल साथ असल्यामुळं मानसिक आजाराचं प्रमाण पाश्चात्य देशापेक्षा आज पण आपल्या भारतामध्ये कमी आहे. पण मित्रांनो, मानसिक आजार जर तुम्हाला झाले आणि तुम्ही काही मानसिक उपचार घेत असाल तर जनरली सायकॅट्रिक जे डॉक्टर असतात ते 3 ते 4 प्रकारची औषधी तुम्हाला लिहून देत असतात. आता हे औषधी घेणं पण गरजेचं असतं आणि त्याचे साईड इफेक्ट ॲक्सेप्ट करणं हे पण गरजेचं असतं. पण औषधी घेताना तुम्ही जर काही साईड इफेक्ट्सला तुम्ही जर सामोरं जात असाल तर डेफिनेटली तुमच्या सायकॅट्रिक डॉक्टरांना त्याची कल्पना द्या आणि त्यांचा डोस ॲडजस्ट करून घ्या. पण या सायकॅट्रिक औषधीमुळं सर्वात मोठा जर साईड इफेक्ट असेल तो असेल तर नपुसंकता आणि लॉस ऑफ डिझायर म्हणजे इच्छाशक्ती कमी होणे, हे दोन साईड इफेक्ट प्रामुख्याने दिसून येतात. तर नपुसंकता आली किंवा तुमची इच्छा होत नसेल तर डेफिनेटली तुम्ही त्याची कल्पना द्या, त्यांचा जे औषधीचा डोस आहे तो तुम्हाला थोडा टॅपर करावा लागेल, थोडा कमी करावा लागेल, जेणेकरून त्याचे साईड इफेक्ट कमी होतील. पण तरी पण जे मानसिक आजारावर जर औषध घेणं गरजेचंच असेल तर मग तुम्हाला माझ्या क्लिनिकमध्ये येऊन जे काही ॲडव्हान्स थेरपी आहे, जसं की शॉकवेव्ह थेरपी आहे किंवा पेनाईल पिशॉट थेरपी आहे किंवा अजून व्हॅक्यूम थेरपी आहे, असे उपचार तुम्हाला करून घ्यावे लागतील. कारण की केव्हा केव्हा असं होऊन जातं की मी पण सायकॅट्रिकचे डॉक्टरांची औषधी तुम्हाला स्टॉप करायला सांगू शकत नाही, त्याचे साईड इफेक्ट आहे त्याच्यापासून तुम्हाला मी टाळू शकत नाही, म्हणून आपल्याला काही ॲडव्हान्स थेरपीज औषधी घ्यावं लागतील, इतकं लक्षात ठेवा. सायकॅट्रिक औषधी घेण्याच्या अगोदर तुम्ही जर तुमच्या बॉडीवर चांगलं वर्कआउट केलं, चांगलं जिम लावलं, प्राणायाम आणि योगा रेग्युलर ठेवला आणि संतुलित आहार घेतलं तर मला वाटतं कोणत्याही मानसिक आजारापासून तुम्हाला मुक्तता मिळू शकते.